आहे, कुणाला जममध्ये काय कंडिशन अटी शर्ती ज्या काय घालतो आपण त्या टेंडरच्या, त्यामुळे त्याला ते फेवरला करून आणतात. तर सगळं सर्रास चाललेलं आहे. पॉईंट चौऱ्याण्णव टक्के हे जे काही बिलो दाखवलं आहे त्यामुळे ते कळतं मला. अध्यक्ष महोदय, चेचीस आणि इक्विपमेंट त्यात बसवलेले तुम्ही अध्यक्ष महोदय या सभागृहाच्या तीन सदस्यांची, याची माहिती सगळी आहे म्हणून सांगतो, तीन सदस्यांची एक समिती नेमा, एखादा शासकीय अधिकारी नेमा, एक गाडी बोलवा, त्यातील असलेल्या इक्विपमेंटची आत्ताची माहिती सांगतो तुम्हाला, बारा लाख रुपयाच्या पलीकडे नाही. बारा लाख रुपयाच्या एक रुपया असेल तर तुम्ही सांगाल ते सजा आम्ही घेऊ. हे झालं त्यातल्या इक्विपमेंटचा खर्च. चेचीसचा खर्च धरल्यानंतर ही गाडी चेचीस एकोणतीस तीस जीएसटीचा परतावा मिळतो सगळं गव्हर्नमेंट, कारण चांगल्या कंपनीची गाडी घेतली तर यामध्ये चाळीस लाख रुपयाच्या वर जर त्या गाडीची किंमत कुठल्याही मार्केटमध्ये कशाही पद्धतीनं हे जर आपण करत असाल तर त्यामध्ये आपल्याला यातील झालेला गैरप्रकार आणि जो कोणी हे सगळं मॅनेज करून घेतलेला आहे, एक महिना अध्यक्ष महोदय प्रश्न विचारून टाकून आपण आपणच देत आहे. त्यामध्ये आत्ता चौकशीसाठी पाठवलाय, आतापर्यंत चौकशीचा अहवाल यायला पाहिजे होता आणि तो सांगायला पाहिजे होता की यामध्ये अजिबात गैरप्रकार झाला नाही, भ्रष्टाचार झालेला नाही कुठलाही, हे सांगण्याची गरज होती. पण माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण हे आरोग्याशी संबंधित प्रश्न आहे आणि तोही कॅन्सर सारख्या गंभीर आजाराशी संबंधित आहे. तिथे जे काही आता अनेक या व्हॅनमध्ये नव्वद लाखामध्ये अर्ली डिटेक्शनचं सुद्धा इक्विपमेंट बसवता आलं आलं असतं. यामध्ये दहा वीस लाख रुपये जर जास्त घातले असते तर म्हणजे कॅन्सर होण्याच्या पूर्वीचे लक्षणं शोधता आले असते. त्याच्यामध्ये आहे काय या याच्यामध्ये तकलादू काहीच उपयोग नाही. मी सांगतो आपल्याला जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय, म्हणून या संदर्भात आपल्याकडून निर्देश द्यावेत आणि हे चौकशी अधिवेशन आणि हे बंद पडलंय, चौकशी अधिवेशन संपायच्या पूर्वी करून यामध्ये स्पष्टपणे या सभागृहाला कळवावं अशी आपल्याकडून अपेक्षा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट थांबा. क्रमांक तीन,
मीच माझंच आहे त्यामुळे मला बसायचं.
त्यांना पुकारू दे, मग तुम्ही उभे राहा.
प्रश्न क्रमांक सात हजार दोनशे त्रेपन्न.
छापल्याप्रमाणे.
सागर जी बैठ के इशारे मत करो जरा, सागर बनो जरा, नदिया नाला मत बनो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो प्रश्न विचारला, ठाणे जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये साहित्य खरेदीमध्ये जी आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली त्यामध्ये या ठिकाणी पन्नास कोटी इतक्या रकमेचा गैरव्यवहार झाल्याचा आमचा प्रश्न होता. परंतु मला माहिती घेतल्यानंतर अकरा कोटीची खरेदी हे प्रश्न टाकल्यानंतर आमच्याकडे आली, आम्ही माहिती माहिती मागितल्यानंतर. पण अध्यक्ष महोदय, या संदर्भात हे खरे नाही, प्रश्न उद्भवत नाही वगैरे सांगितलं आहे, पण एकूणच औषधीचे खरेदी करताना निकष काय होते?
आणि ती स्पर्धात्मक प्रक्रिया राबवून जी खरेदी झाली ती झाली होती का, एवढा माझा प्रश्न अध्यक्ष
महोदय.
महोदय. जरा अध्यक्ष महोदय, तुम्ही तिकडच्या पुणेकर तिकडे त्या ठिकाणी बसू नये, उत्तर पुणेकर देत आहेत, प्रश्न विचारणारे पुणेकर आहेत. तालिका तेच सांगतो, तालिका सभापती पुणेकर, सगळे पुणेकर असून हा प्रश्न का लांबतो?
पुणे तिथे काय पडले उणे?
त्यामुळं या प्रश्नाला ते सगळे मिळून न्याय देतील, त्यामुळं तिसरी लक्षवेधी घ्यावी अशी विनंती आहे. मातीतल्या तिथे नाही तर जंगलातले, सिमेंटच्या जंगलात, एवढंच माझा उल्लेख होता. मी व्यवसायासाठी अजिबात नाही, अजिबात. अहो तुमची तारीफच केली आम्ही, तुम्ही तारीफच केली आम्ही, <laughs> तुम्हाला तुमचं अभिनंदन केलं आम्ही. नाही, कोणाला बोलवताय आता? काय बोलवायचं?
येत आहेत, येत आहेत ना राठोड साहेब येत आहे, बोलवलंय, पाठवलं.
हा, अरे राज्यमंत्री तरी किमान. हा आमचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, सचिव तरी बोलवा.
आपण ऑलरेडी मेसेज दिला, दहा मिनिटामध्ये सर्व येतील. तुम्ही माझ्या रिक्वेस्ट नाही, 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 नको नको, ते सभागृह आम्ही तहकूब करू शकत नाही.
दहा मिनिटात येत आहे वडेट्टीवार साहेब, तुमचं चालू द्या, येतात दहा मिनिटात, निरोप दिलेला आहे, चालू करा ना. आहेत ना लोढा साहेब?
सभागृह आम्ही तहकूब तुम्ही तहकूब करू शकत नाही. आम्ही अ, आम्ही बसलेला आहे इथे, मंत्री प्रतिनिधी बसलेला आहे, त्या ते ज्येष्ठ आहेत, त्यांच्या सन्मानासाठी ते अ, कृषी मंत्री किंवा राज्यमंत्री येत आहेत, दहा मिनिटात येत आहेत तिथे. तोपर्यंत सुरू करा, माझी रिक्वेस्ट आहे प्लीज.
हो, आम्ही विरोधी पक्षनेता राहिलोय महाराष्ट्रामध्ये. आम्ही मी पण, तुम्ही सात वेळा, मी पण सहा वेळा झालं. तुम्हाला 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 सांगतो मंत्री महोदय, असं कधीच झालं नाही. तुम्ही इतिहास काढा, किमान कॅबिनेट नाही तर राज्यमंत्री झाला ना, संपले नाही कॅबिनेट. तुम्ही आलात ना, तुम्ही आलात तसे ते मंत्री यायला पाहिजेत. आता मला कृषी विभागाने काढलेल्या जी आरवर बोलायचं आहे. कोण नोंद घेईल? काय नोट घेताय तुम्ही? काय जी आरची नोट घेणार? हो, इतकं असं नाही होत. तुम्हाला जरा समजून घ्या, आम्ही काही तुम्हाला जाणून बुजून असं बोलत नाही की आम्हाला कोणाला तुम्हाला काही हे करायचं नाहीये, डिवचायचं. असं कसं चालेल? एक सचिव नाही, उपसचिव तरी नाही त्या जी आरची नोंद करून घ्यायला. आणि मागच्या वेळेस एवढा आता असं आम्ही बोलायचं म्हणजे कोणा दिवाळीकडे पाहून बोलायचं काय या सभागृहाच्या?
अधि अधिकारी वर्ग आहे ना वर लिहून राहिला, अधिकारी वर्ग आहे,
दहा मिनिटं सभागृहात तहकूब करा. नाही, हे ताई आपल्या अध्यक्ष महोदय बरोबर नाही.
बोलवलं आहे, दहा मिनिटात येत ना, ना दहा मिनिटात येत आहेत.
मला अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय मंत्री महोदय म्हणाले त्या ठिकाणी की कॅबिनेट चाललेली आहे. काय या महाराष्ट्राच्या विधानसभेपेक्षा कॅबिनेट मोठी आहे की आपलं सदन मोठं आहे? मला त्याचं उत्तर देता का आपण? देता का उत्तर? मंत्री महोदय मगापासून सांगता कॅबिनेट चालले आहे, कॅबिनेट चाललेली आहे. शेतकरी दुर्लक्षित आहे या सरकारसाठी, हे सांगा.
ते तुमचे मंत्री अपमान करतात, तुमचे आमदार अपमान करतात आणि आता सरकार अपमान करायला निघाला.
सर्वजण ज्येष्ठ आहे, ते तुमचा सन्मान आहे, मान आहे, ते दहा मिनिटाचे आता असा असा आपण करू.
अहो कोणा
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट पटोले साहेब, आपण असा करू शकता, ते येतात त्यापर्यंत त्यांना थांबावं, नंतर कोणाला बोलू ते दहा दहा मिनिटात येतील, नाहीतर ते सुरू करा मॅडम. आता आपण आता आता आपण सभा तहकूब करू शकत नाही, सभा आपण तहकूब करू शकत नाही, आपण सुरू करावं आपली.
सचिव काय करायचं? बोलव पाठवलं. हे वडेट्टीवार साहेब चालू करा. नाही दहा मिनिट आहेत ना मंत्री महोदय बसलेले आहेत ना, मंत्री महोदय बसलेले आहेत, आम्ही चालू द्या, आम्ही ऐकत आहे ना.
हा मी मी पंधरा मिनिटामध्ये पोहोचलो, पंधरा मिनिटात. मी टॉपिक हे सांगू नका हो तुम्ही, आमचा ना इथे सचिव मंत्री पाहिजे. अरे हे काय पद्धत आहे का हे बोलायची? तुम्हाला मंत्री पाहिजे की आमदार पाहिजे? हे काय प- अरे एक सचिव पण नाही, उपसचिव नाही,
एक मिनिट, रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये. सन्मान्य माझे मित्र योगेश सागरजी म्हणाले की भास्करराव भाषण केलं तर उबाठाचा एक
कृषी आहे का? गृह आहे, गृह. हो बोले आले.
ग्रह नाही गुरु.
चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा,
नाही तुम्ही चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
मी आहे ना, मंत्री महोदय आहे ना,
अहो असं अनेक वेळा सभागृहात पहिल्यांदा नवीन प्रथा त्या ठिकाणी तुमच्या हातून त्या पवित्र अशा सभागृहामध्ये तुमच्या हातून कुठलीही चूक अशी रेकॉर्डवर येता कामा नये की शेतकऱ्याप्रती तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही हे कामकाज रेटून नेण्याचं काम करू नका, असं काही चुकीचं पायंडा पडेल आणि तुमच्या नाव तुमचं नाव कृषी शेतकरी शेतीप्रधान देश राज्यामध्ये काही नाव घेतलं जावं अशी आमची अपेक्षा नाही.
विजय भाऊ मंत्री महोदय आहेत ना, विजय भाऊ मंत्री महोदय आहेत ना, हाऊसमध्ये आहेत ना मंत्री महोदय.
तुम्ही तुम्ही तिथे बसून दहा मिनिट सभागृह तहकूब करा, मंत्र्यांना बोलवा, सचिवांना बोलवा, आपण सुरू करू.
चालू करा विजय भाऊ, विजय भाऊ चालू करा.
नाही असं होतं का हो काहीतरी? असं काय करताय तुम्ही मित्रा? ओ शिवतारे साहेब, असं नका करू.
हरीश भाऊ थांब ना जरा, चला.
चालू करा विजय भाऊ. येतात आहे दहा मिनिटात निरोप पाठवला आहे या.
नाही, मी निषेध तुमच्या या सभागृहामध्ये कृषी मंत्री, राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही, एकही अधिकारी नाही. हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे. सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा,
सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत, सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत.
म्हणजे सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला. बोला तरी, रेकॉर्डवर आणा. देशमुखजी रेकॉर्डवर आणा बोलून, हे रेकॉर्डवर आणा ऑफिशियल, बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून, म्हणजे चांगला मेसेज जाईल. अध्यक्ष महोदया,
करा विजय भाऊ, चर्चा चालू करा.
थोडेही आता असं म्हणू आम्ही की लाज लज्जा, भास्करराव, लाज लज्जा शरम बिरम काय सगळं गुंडाळून ठेवलंय, इतकं बेशरम तिथं हे झालेलं आहे.
चर्चा चालू केली यासाठी आहे ना, दोन दोन तीन तीन मंत्री आले.
आणि त्यामुळं मला या संदर्भात काय तुम्ही बोलवणार आहात
नाही, आपण सुरू करा ना, आपण बोलताय. अतिशय महत्वाचा विषय आहे. मगाशी आपण सांगितलं की लगेच चालू करायला पाहिजे. सभागृहाचा विना म्हणजे वेळ घालू नका. आपण बोला, बोला आपण साहेब.
कोणापाशी?
मी आहे ना अध्यक्ष म्हणून बसलोय ना मी, आपण माझ्याकडे बघून बोला.
पण असं करा, बाकीच्यांना जाऊ द्या, आपण दोघेच बोलू.
चालतंय, मला काय अडचण नाही. आपण बोला साहेब, बोला बोला.
त्यांना यांनाही जाऊ देत. अध्यक्ष महोदय, मी
आपण बसून घ्या. आपले सिनियर सदस्य बोलतायत, आपण बसून घ्या साहेब. बोला आपण, आपण बोला, आपण बोला साहेब, बोला आपण.
शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणताना शेतकरी मंत्री नाहीये, कृषी मंत्री, कृषी मंत्री कुठे आहे?
साहेब आपण बोला, साहेब आपण बोला.
अध्यक्ष महोदय,
एवढ्यांना काय करणार ते?
याला खरं म्हणजे इतके वर्ष झाले आम्ही सभागृहात पाहतोय, सुधीरभाऊ सारखे ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी बसलेत, किमान त्या खात्याचा मंत्री नसेल तर ते त्यावेळेस पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी सभागृह तहकूब झालेला आहे. आणि ठीक आहे, तुमची आता मी शब्द कोणता वापरावा, ही दादागिरी, ही हुकुमशाही पद्धत, सभागृहावर कामकाज अशी पद्धत कधीच नव्हती. आणि याला तर पुन्हा दुसरा नवीन शब्द असा आहे की बेमुरवतखोरपणा जो आहे तो इथे दिसतो आहे. बेजबाबदारपणापेक्षा बेमुरवतखोरपणा. अहो, इतकं शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न सुरू असताना तिकडचे सदस्य बोलतील सन्माननीय, इकडचे बोलतील, त्या खात्याचा मंत्री नाही, जवळपास त्या त्या संबंधित पणन नाही, जलसंधारण नाही, जलसंपदा नाही, कृषी नाही, म्हणजे जे विषय विरोधकांच्या प्रस्तावात आहेत त्यातील एकही खात्याचा मंत्री असू नये आणि फक्त झालं ते. अध्यक्ष महोदय, ह्या ठिकाणी चर्चेला सुरू झाली, बरीच चर्चा पुढे गेली होती. खरं तर अनेक घोषणा.